Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी पुणे जिल्ह्यातील संपूर्ण एकवीस मतदारसंघाच्या मतदान प्रक्रियेसाठी पुणे जिल्हा प्रशासन संपूर्णपणे सज्ज आहे. जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे असं आवाहन जिल्हाधिकारी महोदय यांनी केलं आहे. पाहुयात.
निवडणुकीकरता भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पूर्ण जिल्हा प्रशासन हे मतदान प्रक्रिया अत्यंत चांगल्या पद्धतीनं, सुरळीतपणे, निष्पक्षपणाने, निपक्षपातीपणे चांगल्या वातावरणात पार पाडण्यास आम्ही सज्ज आहोत. एकूण पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस मतदारसंघ आहेत विधानसभेचे. साधारणपणे अठ्ठ्याऐंशी लाख एकोणपन्नास मतदार आपला मतदानाचा हक्क वीस तारखेला बजावतील. यामध्ये आठ हजार चारशे बासष्ट मतदान केंद्रावर हे मतदान होणार आहे आणि पुणे हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त मतदार असलेला जिल्हा असल्या कारणानं त्याची आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं तयारी केलेली आहे. यावेळेचं आमचं जे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे ते दोन उद्दिष्ट आहेत. एक तर आमची मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी आम्ही काही विशेष प्रयत्न केलेले आहेत आणि दुसरं, जे मतदार मतदानाला येत आहेत त्यांचा मतदानाचा जो अनुभव आहे तो सुखद असावा, तो चांगला असावा यासाठी पण काही आम्ही उपक्रम हाती घेतलेले आहेत. पहिल्या बा बाबतीमध्ये मी बोलू बोलू बोलायला जर लागलो तर साधारणपणे गेल्या वर्षभरात आम्ही सात लाखापेक्षा जास्त मतदार आमच्या मतदार यादीमध्ये वाढवलेले आहेत. आम्ही विशेष करून महिलांसाठी, ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी, युवक युवतींसाठी, अपंग म्हणजे दिव्यांगांसाठी, कामगार वर्ग म्हणजे इंडस्ट्रियल एरियाजमध्ये आणि आय टीमधल्या व्यक्तींसाठी विशेष <clears throat> campaigns घेतले. जवळजवळ मागच्या लोकसभेपासून तेरा हजारापेक्षा जास्त वेगवेगळे कार्यक्रम या मतदारांकरता आम्ही घेतलेत आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही नोंदणी केलेली आहे. आता ज्या मतदारांची नावं लोकसभेमध्ये त्यांना आढळून आली नाही त्यांच्यासाठी स्वतंत्र कॅम्पेन आम्ही घेतलं होतं आणि साठ हजारापेक्षा जास्त ते मतदार आम्ही आता एनरोल करून घेतलेले आहेत, जेणेकरून प्रत्येक मतदारातला ज्या जो पात्र आहे त्याचं नाव मतदार यादीत यावं याच्यासाठी खूप चांगले प्रयत्न केले. आता मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सुद्धा आम्ही काही प्रयत्न महत्त्वाचे करतो आहोत. पुण्यामध्ये एकूणच शहरी भागामध्ये मतदानाचं प्रमाण कमी असतं, मायग्रेशनमुळे म्हणा किंवा जास्त विद्यार्थी फ्लोटिंग पॉप्युलेशन म्हणा म्हणा किंवा इतर कारणामुळे म्हणा शहरामध्ये कायमच मतदान कमी होतं. म्हणून आम्ही जवळजवळ हे दोन हजार बूथ ज्या ठिकाणी पन्नास टक्केपेक्षा कमी मतदान झालं ते आम्ही आयडेंटिफाय केले आणि त्या त्या बूथ आणि त्याच्या परिसरातल्या परिसरामध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर कॅम्पेन घेतली. वेगवेगळी वेगवेगळ्या खूप संस्थांनी, व्यक्तींनी आम्हाला याच्यात मदत केली. सगळ्यात चांगलं कॅम्पेन पुण्यामध्ये जर मला विचाराल तर जवळजवळ एकशे सत्तावीस मतदान केंद्र आम्ही कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये काढलेली आहे. त्याच्यामध्ये की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या स्पष्ट सूचनेनुसार कोणत्याही मतदाराला शंभर मीटर परिसरामध्ये मतदान केंद्राच्या मोबाईल नेता येणार नाही. त्यामुळे मतदान करताना कृपा करून आपण मोबाईल घेऊन जाऊ नका. तो तुम्ही आपल्या गाडीमध्ये आपल्या कुटुंबियांकडे शंभर मीटरच्या बाहेर तो ठेवा, जेणेकरून आपल्याला कुठलीही असुविधा निर्माण होणार नाही. कुठल्याही शंभर मीटर परिसरामध्ये कुठलाही कॅमेरा, कुठलेही त्याच्यामधनं शूटिंग होऊ शकतं किंवा मोबाईल किंवा वायरलेस शस्त्र किंवा अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी अलाउड नाही आणि त्याच्यासाठी इव्हन फोटोग्राफी अलाउड नाही. जे कोणी सेलिब्रिटीज असतील किंवा नेते असतील त्यांनी त्यांचे जे बाईट्स घेतात वेगवेगळी माध्यमं, ती शंभर मीटरच्या बाहेर ते सर्व गोष्टी केल्या पाहिजेत. फक्त आणि फक्त अधिकृत व्यक्ती इलेक्शन कमिशननं प्राधिकृत केलेल्या तेच फक्त आतमध्ये मोबाईल किंवा कॅमेरा घेऊन जाऊ शकतात. इतर कोणतीही व्यक्ती आतमध्ये जाऊ शकत नाही. याचं तंतोतंत पालन आपण करावं. दुसरी महत्त्वाची सूचना, या जे पोल बूथ पोलिंगचे बूथ जे लावतात वेगवेगळे पक्ष, ते दोनशे मीटरच्या बाहेरच लावावे लागतात. मात्र यावेळेला त्या बूथवर फक्त आणि फक्त दहा बाय दहाचा तिथं आपल्याला तंबू टाकता येईल. आतमध्ये एक टेबल आणि दोन खुर्च्या. कुठल्याही प्रकारचा बॅनर, कुठल्याही प्रकारचं चिन्ह, कुठल्या प्रकारचा झेंडा किंवा कुठल्याही प्रकारचं उमेदवाराचं फोटो असलेले किंवा चिन्हाचा फोटो असलेली चिठ्ठी सुद्धा ठेवता येणार नाही. पांढऱ्या कोऱ्या चिठ्ठ्यांवर आपल्याला ते देता येईल. आम्ही आज अखेर साधारणपणे पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आम्ही वोटर स्लिप वाटलेले आहेत आणि आमची खात्री की आम्ही शंभर टक्के वोटर स्लिप वाटू. त्यामुळे प्रत्येक मतदाराकडं वोटर स्लिप शासकीय शासनाने म्हणजे आम्ही वाटलेली, प्रशासनानं वाटलेली वोटर स्लिप असेलच. त्यामुळं ती वोटर स्लिप जवळ ठेवा आणि ती वोटर स्लिपच्या द्वारे आपल्याला सुलभपणे मतदान करता येईल, अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. एकूणच आमची तयारी उत्कृष्टपणे आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण जिल्हा प्रशासनाचे, पोलीस प्रशासन, सर्व जिल्हा परिषदेचे आमचे सर्व अधिकारी कर्मचारी, सगळ्यात महत्त्वाचं यावेळेला दोन्ही महानगरपालिका, पंचायत समित्या किंवा म्युनिसिपल काउन्सिल्स म्हणजे नगर परिषदा, त्यांनी खूप उत्साहाने याच्यामध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे. जेवढ्या म्हणून मतदान केंद्र आहेत त्या सर्व अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी म्हणजे सेवा सुविधा आहेत त्याच्या बाबतीत महापालिका फार चांगल्या पद्धतीनं काम करते. सहाशेपेक्षा जास्त पार्किंग लॉट्स या दोन्ही महानगरपालिकामध्ये निर्माण केलेले आहेत. त्यांच्याकडूनही या बाबतीमध्ये नोटिफिकेशन निघालेली आहे. आणि एकूणच एकमेकांशी समन्वय ठेवून पोलीस विभागाच्या पण कारवाई खूप चांगल्या चालू आहेत, एक्साईजच्या कारवाई चालू चालू आहेत. त्यामुळे सर्वच यंत्रणा, त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स असेल, एक्साईज असेल, <clears throat> police असतील, जी एस टीचे आमचे अधिकारी कर्मचारी, नार्कोटिक्सचे कर्मचारी असतील, आर टी ओ असेल, सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून यावेळची जी निवडणूक आहे ती अत्यंत स्वच्छ, पारदर्शक आणि कुठलाही दडपण किंवा कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. निर्भयपणे या निवडणुका पार पडतील शांत.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.